धर्मसभेच्या मध्ये बोलायला उभा राहिला. तेवीस वर्षाचा भगवी कपडी घातलेला छोटासा पोरगा आता बोलणार तरी काय? सगळी सभा चंबित झाली. काय बोलेल? एवढे तत्वज्ञ येत आहेत, एवढे विद्वान येत आहेत, एवढे धर्म मार्तंड येत आहेत, त्यात या सगळ्यात हा नरेंद्र बोलेल तरी काय? आणि बघता बघता या नरेंद्रने बोलायला सुरुवात केली. ब्रदर्स अँड सिस्टर्स, बंधू आणि भगिनींनो. आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. इतका कडकडाट झाला की टाळ्या कशा पडाव्यात तर अमेरिकेत नरेंद्रला पडल्या तशा पडाव्यात असं त्यावेळी सांगितलं जाऊ लागलं. एवढी कीर्ती नरेंद्रने मिळवली. अहो, खरं तर आपल्या समोर बसलेल्याला आपला बंधुभाऊ मानावं ही शिकवण त्यांना त्यांच्या आईने दिली होती. आणि या संस्कारातूनच नरेंद्राचा विवेकानंद झाला. आणि जेव्हा परदेशातून नरेंद्र वापस येणार होता ना, त्यांनी त्याच्या आईला सांगितलं होतं की आई, मी परदेशातून परत आल्यावर तुला चारीधामाची यात्रा करवेन. आता मी परदेशातून परत आलोय, एवढी प्रसिद्धी माझी झाली, एवढी मोठी तर भाषणच माझी असतात, आता मला काही वेळ आहे का? असे नाही म्हटले नरेंद्र त्यांच्या आईला. ते त्यांच्या आईला म्हटले, आई, मी तुला शब्द दिला होता की चारीधामाची यात्रा करवीन, चल तुला चारीधामाची यात्रा करतो. आणि स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या आईला सोबत घेतले आणि चारीधामी धामाची यात्रा करायला ते निघले. व स्वामी विवेकानंद येत आहेत, लोकांना खूप आतुरता असायची. लोक स्वामी विवेकानंदांच्या गळ्यात हात टाकायला लागायची. तेवढ्यात स्वामी विवेकानंद सरदेशी बाजूला सरायचे आणि ते त्यांच्या आईच्या गळ्यात हात टाकायला लावायचे आणि ते लोकांना सांगायचे की मी हा जो आहे ना ती ही आहे म्हणून, जर ही नसती तर मी नसतो. सत्कार माझ्या कसले करतात, सत्कार या माय माऊलीचा करा जिनं मला घडवलं, सत्कार माझ्या पित्याचा करा जिनं मला विचार देऊन उभं केलं. आपलं सर्व नेतृत्व, आपलं सर्व कर्तृत्व हे तर आपली मायबापची देण असते. खरं तर आपण ते मायबाप जपायला हवे, खरं तर आपण ते मायबाप वाढवायला हवे. अहो, आपल्या जन्माबरोबर आपले आई वडीलच तर सोबत असतात ना, मग त्यांच्या अखेरच्या काळात त्यांच्यासोबत कोण असायला हवं, एवढं तरी साधं गणित आपल्याला कळायला हवं. अहो, श्रीराम हे आपल्या आई वडिलांसाठीच गेलते ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारलं कोणासाठी? अहो, जन्माला घालण्या अगोदर मुलांची भवितव्य घडवणारी पहिली माता आहे मासाहेब जिजाऊ. स्वराज्यासाठी स्वतःचा संसार उद्ध्वस्त करून एक पोरगा स्वतःसोबत, दुसरा पोरगा जिजाऊसोबत देऊन शिवाजींनी महाराष्ट्रात राज्य उभारावं, संभाजींनी कर्नाटकात राज्य उभा करावं आणि असा प्रचंड साम्राज्य उभारावा. असे हे मायबाप स्वतःचा जरी संसार क्षुल्लक मानला तर तो कोणासाठी व कशासाठी, तर आपली पोरं घडावी यासाठी, यासाठी आणि यासाठी. धन्यवाद.